मायाराठी तुझी तुजिया पाी तन मन धनमी वांले तुझी, तुझी, ले। माया माया तुझी, ले। तुझी नामी तुझी धामी अखंड रंगोणी राईले माय मराठी तुजिया पायी तन मन धनमी वांले तुझी नामी तुझी धामी अखंड रंगोणी कष्टा मधली तुझीच चा, गोडी चाखायची मजाई मला आवडे तुझा विसावा तुझीच निर्भर रंगाई तुझे जरे आणि तुझी पाखरे वास तुझा जनलोक तुझा हवा हवासा मला वाटतो राग तुझा संतोष तुझा माय मायाराठी तुझी या बागड़ते तसेच अलगत तव आभाळी भरारणे मज आवडते माय मराठी तुझी या अंकी लोळण घेते बागडते तसेच अलगत तवा आबाळी भरारणे मज आवडते तुझे चालने, तुझे दाखव मजला तुझी, जे ओठी ते पोटी बोले दाखवारी बसते मोहन शब्दांची अर्थ साजरा गंध लाजरा नवलपरी पण रंगांची माय मराठी तुझ्यासाठी वातवणी जळते मी क्षणा कणा कणाकणाने तुझ्या स्वरूपा मिळते मी माय मराठी तुझ्यासाठी वातवणी जळते मी क्षणाक्षणा कणा कणा तुझ्या स्वरूपतेमी क्षणाक्षणा कणा कणा तुझ्या स्वरूपते मी